'अ व्हॅलेंटाईन डे' या मराठी चित्रपटाच्या चित्रीकरणाला सुरुवात. मराठीतील सर्वात मोठा सस्पेन्स थ्रिलर चित्रपट 'अ व्हॅलेंटाईन डे' असे हटके नाव असल्यामुळे चर्चेत असलेल्या मराठीतील सर्वात मोठा सस्पेन्स थ्रिलर चित्रपटाच्या चित्रीकरणाला नुकतीच सुरुवात झाली आहे. या मराठी चित्रपटाची निर्मिती गोल्डन स्ट्राईप्स एन्टरटेन्मेंट आणि किमया फिल्म्स अँड एन्टरटेन्मेंट यांनी केली असून सहयोगी निर्माते अनन्या फिल्म्स आहेत. लेखक दिग्दर्शक अजित दिलीप पाटील म्हणजे 'अ व्हॅलेंटाईन डे'च्या फर्स्ट लुकची सर्वत्र चर्चा झाली. या चित्रपटात कोण असेल याची उत्कंठा प्रेक्षकांना होती. तर ह्या फिल्मचे कार्यकारी निर्माते सोमनाथ गिरी आहेत. या चित्रपटात अभिनेत्री अश्विनी कुलकर्णी, अभिनेते संजय खापरे, अभिनेते सुरेश विश्वकर्मा, अभिनेते अरुण कदम, संग्राम सरदेशमुख यांच्या महत्त्वपूर्ण भूमिका आहेत.
First cop role as such आणि मला खूपच आनंद होतो आहे. इतकं भारी, प्रगल्भ, तगडं स्क्रिप्ट, सस्पेन्स थ्रिलर प्लॉट आणि अ, यांच्यासारखे टॅलेंटेड आणि देखणे कमिशनर आणि त्यांच्याबरोबर मी एस सी पी, याच्यापेक्षा छान काही असूच शकत नाही. आणि ऑफकोर्स अजितचं स्क्रिप्ट, अजितचं डिरेक्शन आणि प्रोड्युसर्सनी आमच्यावर ठेवलेला विश्वास, हे सगळंच अ, खूप मौल्यवान आहे आमच्यासाठी आणि म्हणूनच ही फिल्म करताना, यामध्ये काम करताना विशेष आनंद होतो आहे. माझ्या भूमिकेला न्याय द्यायचा मी पुरेपूर प्रयत्न करेन आणि असाच पाठिंबा देत राहा. Thank you.
पहिल्यांदाच मला कमिशनर म्हणून माझा पोस्ट हे झालेलं आहे, प्रमोशन झालेलं आहे. आजवर मी सब इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टर वगैरे करत आलेलो आहे. पण सिनेमा खूप वेगळा आहे, सिनेमाचा जॉनर खूप वेगळा आहे आणि सस्पेन्स थ्रिलर आणि काहीतरी एक समाजाला देणारा हा सिनेमा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा चांगल्या सिनेमामध्ये आपल्याला कमिशनरचा रोल आणि एक पॉझिटिव्ह कॅरेक्टर मिळतं, याचं जरा समाधान जास्त आहे. त्यामुळे आमचे माजगावकर सर, आमचे निर्माते, आमचे कोकणातले आहेत ते, यांनी मला आमच्या फार जुन्या मैत्रिणीबरोबर पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळाली तिच्याबरोबर. आणि अजित पाटील एक उत्तम नवीन पण टॅलेंटेड दिग्दर्शक आपल्यासमोर येणार आहे सिनेमाच्या माध्यमातून. मला असं वाटतं ही मराठी इंडस्ट्रीसाठी जमेची बाजू आहे. नवनवीन दिग्दर्शक मंडळी इथे येत आहेत आणि त्याचबरोबरीनं आमचा कोकणातला नवीन निर्माता पुन्हा एकदा उभा राहतोय, यासारखा मला आनंद नाही आहे. त्यामुळे या सिनेमाशी मी असोसिएट आहे याचा मला जास्त आनंद होतो.